अरे मैं हूं ना, चिंता क्यों कर रहा है? अरे फुल सेटिंग कर लेते हैं हम लोग। एक मिनट, जानते हैं मेरा बाप कौन है?
भाई साहब कौन नहीं जानता है। 1892 में वो पहले भारतवासी थे जो ब्रिटिश पार्लियामेंट में इलेक्ट हुए थे। उनकी किताब Poverty and Un-British Rule in India ने ही अंग्रेजों की लूट के बारे में हम हिंदुस्तानियों की आंखें खोल दी थी। आप पारसी लोग जो हैं हमारे देश की शान हैं।
मैं आपको पारसी दिख रहा हूँ?
आप पारसी नहीं है? आप पारसी नहीं है? हैं? आप दादा भाई नौरोजी के बेटे, मतलब ये रोड आपके बाप की नहीं है?
मैंने कब कहा ये रोड मेरे बाप की है?
तो फिर बिना सीट बेल्ट पाए फोन ते गल करते हुए शर्म नहीं आंदी तुहानू? हेलो, पैसे भर देना।
पाजी, फर्ज करो ए रोड मेरे बाप दी होंदी, फिर
ते मैं उन्नू भी फड़ लैंदा। आपकी और सबकी सुरक्षा के लिए ट्रैफिक नियमों का कृपया पालन कीजिए, क्योंकि रोड किसी के शाबाश।
बाप की नहीं है।
सड़क सुरक्षा जीवन रक्षा।
नमस्कार, मी अमोल देशमाने. नमस्कार Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
रस्ता सुरक्षा नांदेडमध्ये रस्ता सुरक्षा अभियानास प्रारंभ. वाहन चालवताना स्वतःच्या काळजीबरोबरच नियमाचे पालन करून स्वयंशिस्तीने वाहन चालवण्यात अपघात टाळा आणि जगलोतर हिरो अन्यथा फोटोतले हिरो बनाल. यासाठी वाहन चालविताना वाहनाबरोबरच स्वतःची सुरक्षाही खूप महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी केले. नांदेड प्रादेशिक विभाग व शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने 30वा रस्ता सुरक्षा अभियानास प्रारंभ नांदेड प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या प्रांगणात पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय, नवी दिल्ली व राज्य शासन यांच्या निदर्शनानुसार हे अभियान राबवले जात आहे. या अभियानात सडक सुरक्षा जीवन सुरक्षा हे ब्रीद वाक्य घोषित करण्यात आले आहे. कार्यक्रमास नांदेडचे प्रादेशिक परिवहन अधिकारी दिनकर मनवर, इतवारा पोलीस उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील, मनपा उपायुक्त रावण सोनसळे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर, अनंत भोसले, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, पोलीस निरीक्षक चिखलीकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
कष्ट करतो, संध्याकाळी घरी येतो, आपल्या बायका पोरांच्यात थांबतो, आनंद असतो त्याला सगळ्या गोष्टीचा. हे सगळं करताना आपली सुरक्षिततेकडे आपण किती दुर्लक्ष करतो हे विचारही करत नाही. मी सुरक्षितता ही कन्सेप्टच आपल्यात नाही बेसिकली. मी ते परवा एका कार्यक्रमात सांगितलं होतं की आपली सुरक्षितता काय आहे, कन्सेप्ट बघा आपली कशी आहे की आपण नांदेडमध्ये घर किती लाखाला मिळतंय? 15 एक लाखाला मिळत असेल घर? किती? 15 लाखाला एखादं चांगलं घर मिळतं, 2 बेडरूम 1 बेडरूम काय असेल ते. 15 लाखाचं घर, त्याच्यामध्ये अजून एक 2-4 लाखाचं सामान, दागदागिने एक 2-4 लाखाचे, माणसं अतिशय अनमोल ज्याची किंमतच होऊ शकत नाही, आणि कुलूप कुलूप किती रुपयाचं असतंय? 25 रुपयाचं. म्हणजे एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आयुष्यभर मरमर करून बँकेचं लोन काढून सगळं केलेलं असतंय. तीच गाडी, तीच गोष्ट आपल्या मोटरसायकलची. लोन काढून मोठी गाडी घेतो, चककतो दररोज सकाळी निघताना आणि गाडी लावतो कुठे विदाऊट चावीची. बघा, आपल्या कन्सेप्ट आहेत. म्हणून माझं नेहमी असं म्हणणं आहे की हे रस्ता सुरक्षा सप्ताह आम्ही का साजरा करतो, तर हे सगळ्यांना माहिती आहे की सिग्नल चालू आहे लाल, तिथे थांबलं पाहिजे, स्टॉप लाईनच्या अलीकडे थांबलं पाहिजे, दारू पिऊन नाही चालवली पाहिजे, मोबाईल चालवताना नाही चालवली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे. पण स्वयंशिस्त, रस्ता सुरक्षा सप्ताहाचं सगळ्यात महत्त्वाचं आणि अतिशय मोजकं आणि प्रत्येकाला पटेल असं कारण म्हणजे स्वयंशिस्त. प्रत्येकाने आपापल्या मनाला, आपल्या स्वतःला स्वयंशिस्त लावली आणि एकच विषय ठेवला की मला माझ्या कुटुंबियासाठी जगायचं आहे आणि मला ते शेवटपर्यंत त्यांची जबाबदारी निभवायची आहे. कारण बघा, एकदा अपघातात मरण पावला तर विषय संपला, मग पाठीमागे कोणाची जबाबदारी नाही, काय नाही. पण जर चुकून माकून हात गेला, बोटं गेली, पाय तुटला, तर ज्यांची आपण जबाबदारी घ्यायची त्यांच्यावरती आपली जबाबदारी येते. आणि जो जीवनाचा स्तर वरती आहे तो एकदम खाली येऊन जातो आणि आपल्या उघड्या डोळ्यांनी असहाय्यपणे आपल्या कुटुंबाची ससे होलपट बघावी लागते. आणि हे तुम्हाला मला काही कळत नाही अशातला भाग नाही, हे प्रत्येकाला कळतंय. पण आयुष्याचा वेग इतका झालेला आहे आणि आपल्या डोक्यात एका वेळेला इतक्या गोष्टी असतात की विचारता सोय नाही, आणि त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करून बसतो. हे आम्ही असे पोस्टर लावणार, 7 दिवस लावणार, इथे लावले, आमच्या कदम साहेबांनी फार सुंदर सुंदर पोस्टर लावले, त्यांनी सांगितलं की आम्ही इतके प्रोग्राम करणार, हे दाखवणार, ते दाखवणार. अतिशय चांगली गोष्ट आहे, ते करावं लागतं आम्हाला. पण ही काय पोलिसांनी आणि परिवहन विभागाने करायची गोष्ट आहे का? रस्ता सुरक्षा ही आपल्या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. आपण सर्वांनी मिळून प्रत्येकाने आपलं इंडिव्हिज्युअल आचरण रस्त्यावरचं, घराच्या इथलं, वाहनावर बसल्यानंतर प्रत्येकाने जर स्वयंशिस्त लावली आणि प्रत्येकाने आपलं आचरण व्यवस्थित ठेवलं तर मग आपल्याला ॲक्सिडेंटची संख्या कमी करता येऊ शकते आणि जे काही कोणी मोजके आहेत त्या लोकांना मदत करता येऊ शकते. मगाशी यांनी आकडेवारी सांगितली आणि खरी आकडेवारी आहे. कारगिलच्या युद्धामध्ये 267 लोक मरण पावले. दरवर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये तेवढे त्यापेक्षा जास्त लोक मरण पावतात. दरवर्षी एक कारगिलचं युद्ध आपण हारतोय. बरं, रक्त, मला ही संकल्पना अगदी बिलकुल पटलेली ना रक्तदान शिबिराची, म्हणजे विथ ड्यू रिगार्ड्स आपण करताय, चांगले काम करताय.
माझी तर अशी, तुम्ही असं माझं सजेशन असं राहील सर की त्याच्यामध्ये स्लोगन अशी असली पाहिजे की तुम्हाला रक्त जर सांडायचंच आहे तर रक्त रस्त्यावर सांडण्यापेक्षा देशासाठी वाचवून ठेवा आणि तिथं सीमेवरती ठेवा. भरपूर गोष्टी आहेत आपल्याला रक्त सांडण्यासाठी करायच्या देशासाठी. ते रस्त्यावरती दारू पिऊन सांडणे, दुसऱ्याच्या चुकीच्या गाडीत पार्किंग केल्यामुळे सांडवणे, हे काय पद्धत आहे? हे काय बरोबर नाही. हे आपल्याला विचार करायला पाहिजे. इथं बरेचसे चालक आहेत माझ्याकडे आहेत, आता टाळ्या वाजवण्यापैकी बरेचसे लोक जर असतील. आपण खरंच गाडी लावताना दुसऱ्याला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी लावतो का? गाडी तशी पार्क करतो का? आपण आपला कम्फर्ट झोनच सोडायला तयार नाही होत. मी तर नांदेडमध्ये इतक्या वेळा बघतो की दुकान असतं, दुकानाच्या समोर ती मोकळी जागा आहे, परत सायकल ट्रॅक आहे आणि बाहेर दोनच लाईन आहेत चालायला, पलीकडं थोडीशी जागा आहे, पण पार्क तिथं नाही करणार. तो गाडीत बसून राहणार, पाठीमागे कोणाला काय अडचण होती याची काय घेणं देणं नाही. साहेब उतरून जाणार दुकानात, मनसोक्त त्याच्याशी गप्पा मारणार, त्याच्याकडे काय घेणार, आदरातिथ्य घेणार, चहा पाणी घेणार, तोपर्यंत इकडे पाठीमागच्या लोकांचं सत्यानाश. गाडी लावताना सुद्धा आपण विचार करत नाही की आपल्यामुळे बाकीच्यांना त्रास होतोय. आता मी तुम्हाला परत एक दुसरा प्रश्न विचारतो की दररोज तुम्हाला सवय आहे की जाताना एका मित्राला भेटायचं, गाडी रस्त्यावर लावायची, बाकीचे लोक तिथं प्या प्या गाड्या चालवत तुम्हाला शिव्या शाप देत कशी बशी मार्ग काढत असतात. देव न करो तुमच्या घरात कोणाला तरी अटॅक आलेला आहे आणि ॲम्ब्युलन्स येते, तुमच्या अपरोक्ष तुमची गाडी लागलेली आहे, ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि तुमच्या घरातली माणसं ॲम्ब्युलन्समध्ये अडकलेली आहे. कधी विचार केलाय का? मी तुम्हाला एक छोटा किस्सा सांगतो माझ्यातला. मी पुण्यामध्ये DCP होतो. ज्या झोनमध्ये DCP होतो त्या झोनमध्ये माझं घर होतं. आणि हे मी आकाशात सांगत नाही, मी तुम्हाला हे कुठली गोष्ट मन घडण कहाण्या असलं वाचून बिचून सांगत नाही, आयुष्यातला प्रसंग सांगतो. DCP म्हणजे आत्ताचा इथं मी जो SP आहे तसाच तिथं पण पुण्यात SP होतो एका झोनचा. माझ्या आईला लंग कॅन्सर होता आणि मी ऑफिसमध्ये बसलेला असताना अचानक कळालं की आईची तब्येत सिरियस झालेली आहे. आणि मी ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ॲम्ब्युलन्सच्या पुढच्या सीटवर बसलो, आई पाठीमागं होती. त्या दिवशी मला कळालं की मी रस्त्यावरनं गाडी चालवताना मी कशा पद्धतीने चालवतो. गाडीच्या पुढच्या सीटवर बसल्यानंतर समोरून चालणारा सायकलवाला, पाठीमागं बघत तुमच्याकडे रागाने बघणारा माणूस, बाजूला लावलेली गाडी, रस्त्यावरचे फळ विक्रेते, रिक्षा चालक मध्येच कट मारणारा रिक्षावाला, युटर्न मध्येच युटर्न मारणारा माणूस, रस्त्यावर गाडी चालवताना थांबून पाचकन थुंकणारा, तिथं गेल्यानंतर हे सगळे लोक दिसतात आणि तिथं तुम्हाला खरी जनजागृती होते. का तर पाठीमागं तुमच्यापेक्षा तुम्हाला जीवापेक्षा प्रिय असणारी व्यक्ती तुमच्या इथं असते आणि तिला तुम्हाला घेऊन जायचं असतं. हिंमत असेल किंवा खरोखर शिक्षण करायचं असेल ना तर एक दिवस ॲम्ब्युलन्सच्या पुढच्या सीटवरती बसून बघा, तुम्हाला लक्षात येईल की काय लोक कशी चुकतात आणि आपण सुद्धा किती चुकतो दिवसातून. आणि कळेल आपल्याला की आपणच तसं वागत असतो, फक्त ते वर्ण दिसतं तिथं त्यावेळेला, आणि कळतं आपल्याला की किती छोट्या छोट्या गोष्टी आपण सुधारू शकतो, किती चांगल्या चांगल्या गोष्टी आपण करू शकतो. आणि ह्या गोष्टी जेव्हा आपण करतो त्यावेळेला खरोखर जे गरजू लोक आहेत त्यांना वाट मोकळी मिळेल, त्यांना व्यवस्थित पोचता येईल. ह्या सगळ्या गोष्टी मी मुद्दामून सांगतोय कारण ही आपबीती मी बघितलेली आहे, स्वतः अनुभवलेली आहे.
आज आपण 30वा रस्ता सुरक्षा सप्ताह या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय पोलीस अधीक्षक श्री जाधव सर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. रस्ता अपघातामध्ये मरणाऱ्यांची संख्या ही जवळपास संपूर्ण भारत देशामध्ये 1.5 लाख आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जवळपास 12,500 लोक मृत्युमुखी पडतात दरवर्षी. तर साध्या आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 300 लोक दरवर्षी मृत्युमुखी पडतात. तर ह्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांची संख्या कमी व्हावी या उद्देशानं केंद्र शासन तसेच महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे दरवर्षी रस्ता सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात येत असतं. त्या धर्तीवर आपण नांदेड जिल्ह्यामध्ये आज रस्ता सुरक्षा सप्ताहाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि हा रस्ता सुरक्षा सप्ताहाचा जो कार्यक्रम आहे आपण 4 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांची जागृती असेल, कॉलेजच्या युवकांची जागृती असेल, त्यानंतर हेवी गुड्स चालवणाऱ्या चालकांची जागृती असेल, हे विविध जागृतीपर कार्यक्रम आपण करणार आहोत. तसेच जे ड्रायव्हिंग स्कूल आहेत त्यांच्या प्रशिक्षकांचं प्रशिक्षण आहे किंवा वर्कशॉप आहे, त्यानंतर नेत्र तपासणी शिबिर आहे, आरोग्य तपासणी शिबिर आहे. आणि या ठिकाणी आम्ही एक असं उत्कृष्ट प्रकारचं एक पथनाट्य जे आहे ते आयोजित केलेलं आहे की मनोरंजनातून जनजागृती कशी करता येईल हे आपल्याला त्या पथनाट्याद्वारे निश्चितच लोकांपर्यंत तो मेसेज जाईल की आपल्या साध्या साध्या गोष्टी, हेल्मेट आहे, सीट बेल्ट आहे, मोबाईलचा न वापर आहे, ह्या आम्ही त्यातून.
प्रबोधन करत आहे. तर साधारणतः एक 7 दिवसाचा कार्यक्रम आहे, जो RTO विभाग आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्त उपक्रमातून आम्ही राबवत आहोत आणि निश्चितच यामध्ये अपघातांची संख्या कमी करण्याचा आमचा उद्देश आहे.
आव्हान काय कराल सर ह्या सप्ताहाच्या माध्यमातून?
या सप्ताहाच्या माध्यमातून आव्हान एकच करेल की जे वाहतुकीचे नियम आहे याचं सर्व जनतेने किंवा खास करून वाहन चालकांनी काटेकोरपणे पालन करावं, जेणेकरून स्वतः तर अपघातातून वाचतीलच, परंतु इतर जे रस्त्यावर चालणारे घटक आहेत त्यांचासुद्धा अपघात होणार नाही. कारण तुमचा जीव हा अनमोल आहे. तुमचा जीव आहे तर तुमचं कुटुंब आहे, कुटुंब आहे तर समाज आहे आणि समाज आहे तर देश आहे.
चित्रगोप, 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 ये चित्रिया.
हा प्रभू, का प्रभू?
अरे किती वेळचा Awaaz येतोय, कुठं होतात तुम्ही?
हे काय तुमच्या पाठीमागे जाऊ की. तुम्हाला बघून हे सगळे लोक भीत आहेत, तुम्हाला भ्यायला काय झालं एवढे?
अरे आता घाई भ्यायचीच पाळी आली. पहिले कसे म्हातारे कोतारे दिसायचे आणि आता धनदाकट नव तरुण दिसायले.
हो हो
चित्रगोप, यामध्ये तुमचाच काहीतरी हात आहे.
हो प्रभू, ह्याच्यात माझं काहीच नाही, हे नाही, हे हे कसे मरून वर आले ते, ह्याच्यात माझा काहीच हात नाही प्रभू.
हा काहीच नाही. हा
हा
तरी पण चित्रगोप, आम्हाला तुमच्यावर डाऊट येतोय.
डाऊट म्हणजे संशय?
हो अ प्रभू,
अहो प्रभू, अहो इतक्या वर्षापासून मी तुमची सेवा करतोय आणि तुम्ही माझ्यावर डाऊट धरताय?
मग इथं आहेच कोण आपल्या दोघांशिवाय? आणि सगळा हिसाब किताब तर तुम्हीच पाहता ना.
हो पण प्रभू, माझा ह्याच्यात काहीच हात नाही प्रभू. हे कसे मरून वर आले त्याच्यात माझा काहीच हात नाही. हा हा
चित्रगोप, तुम्हीच काहीतरी घोटाळा केलाय.
प्रभू, तुम्हाला खोटं वाटतंय ना?
हा हा, कुठं, कशासाठी?
चला तुम्ही मग पृथ्वी लोकावर, तुम्हाला दाखवून देतो हे कस काय मरून वर आलेत ते. हा चला.
चला चित्रगोप, प्रभू कोण आहेत?
हा हा प्रभू तुम्ही चला की.
चला
हा हा कुठे जायचं प्रभू आपल्याला?
नांदेड.
हा थांबा.
अरे काय करायला?
हा GPS.
चित्रगोप, अरे हीच का ती पृथ्वी जिला आम्ही 10 वर्षापूर्वी यस 10,000 वर्षाखाली सोडून गेलो होतो.
हो हो 10,000. हो प्रभू.
चित्रगोप, त्या खांब्यावर 3-3 कंदिला दिवसा ढवळ्या का जळत आहेत?
हा हो कंदील ना माहित ते, त्याला ट्रॅफिक सिग्नल म्हणतात.
मग काय बाई ट्रॅफिक सिग्नल म्हणजे सांगा.
हो ऐका, इकडे जर लाल लाईट लागली इकडचे सगळे थांबणार, इकडचे इकडचे असं निघून जाणार.
हा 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 हा
हा इकडे जर लाल लाईट लागली इकडचे सगळे थांबणार आणि इकडचे इकडचे असं निघून जाणार.
हा हा चित्रगोप,
हो प्रभू, मधात येऊ नका ना तुम्ही, ह्याच्यानेच ऍक्सिडेंट होतात.
Sorry sorry.
It's okay.
हा बरं चित्रगोप, हे पिवळे पट्टे काय आहेत? कोण्या लेकरानं म्हणजे पेंटिंग तर काढलं नाही ना?
हो पेंटिंग नव्हे ते, याला झेब्रा क्रॉसिंग म्हणतात, झेब्रा क्रॉसिंग.
मग काय होय? अरे हट, झेब्राचा काय संबंध? झेब्रा तर जंगलामधला.
जंगलातले तुम्ही, तुम्हाला काय कळायला गेलं हे काय आहे ते? ऐका आता, इकडं दोन्हीकडे लाल लाईट लागले, त्या हिरव्या लाईटीमध्ये माणसाचं चित्र आलं की इथून माणसं चालत जाणार, गाड्या सगळ्या जागेवर थांबणार, म्हणजे ऍक्सिडेंट होऊ नये प्रभू.
सांगा. हा हा, अच्छा असं आहे होय.
हा हो
बरं चित्रगुप्त, सरकारने एवढे नियम काढले, एवढ्या सुखसुविधा दिल्यात, तरी पण ऍक्सिडेंट होत आहेत का?
हो हो. अहो प्रभू, सरकारने नियम काढलेत पण त्याला पाळणारे तर पाहिजेत ना प्रभू.
हा,
आता हे नियम काढून काय फायदा, हे लोक जर त्याचं पालनच करत नसतील. हा, म्हणूनच दनादन ऍक्सिडेंट होतात आणि वर गर्दा वाढतोय.
असं आहे. बरोबर.
हा हा
चित्रगुप्त, अरे तो मनुष्य भर रस्त्यात काय करतोय? अरे ऍक्सिडेंट होऊन त्याचा मृत्यू होऊ शकतो, घेऊन ये त्याला.
आता आणतो. ए चल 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 चल. ए थांब इथं.
लायसन काढ, चल कागदपत्र काढ.
अरे गाडी नाही आमच्याकडे.
आम्ही बैल वापरतो.
हा हो
बैल वापरता? अरे मग मला कशाला बोलावलं इथं?
अरे तुझ्या भर रस्त्यात काय करू लागलास?
हा
ऍक्सिडेंट झाला असता, तुझा मृत्यू झाला असता.
हो
अहो म्हणजे ड्युटी आहे तिथं.
कशाची?
अहो सरकारने जर वाहतुकीचे नियम काढलेत ना,
हा
हा
ते नियम या लोकांनी मोडू नये म्हणून त्यांच्या रक्षणासाठी मला तिथं उभा केलंय सरकारनं.
हा.
हा हा हो.
बरं तुला तिथं उभा केलंय सरकारनं, हा मग तरी पण ऍक्सिडेंट का व्हायलेत?
हा
कुणाचं ऐकत येतोय लोक?
हा अहो ऐकनात म्हणून तर तुम्हाला ठेवलंय की, हा तरी पण ऍक्सिडेंट व्हायलेत का?
ऐकणार ते लोक.
हो,
हा
हे बघा, तुम्हाला सांगण्यात काहीच अर्थ नाही. तुम्हाला बघायचंय का? तुम्ही इथंच उभा राहा, तुम्हाला दाखव.
हा दाखवा दाखवा.
दाखवा.
ए! ए! थांब, थांब. गाडी लाव. ट्रिपल सीट जाता का?
हो चाबी चाबी कसं काय काढली तुम्ही?
ट्रिपल सीट जाता का गाडीवर?
हो ट्रिपल सीट कुठे आहे? बघा
गेलं उडून ती. ते असं होय. लायसन काढ, चल लायसन काढ.
चाबी लावा पहिले. चाबी काढायचा हक्क नाही तुम्हाला.
अरे गाडी लाव चल.
ओ ओ काका, दादा ते नेत्याचं पोरग आहे.
काय अरे कुणाचं काय असं ना? अरे पण नियम पाळायला पाहिजे की नाही?
फोन करू.
ए चल गाडी चल.
हॅलो, हा पप्पा मला इथं पकडले.
ला ला हो ला.
नाव काय म्हणलं तुमचं?
शंकर घुंगरे म्हणून सांग.
शंकर घुंगरे म्हणा.
हा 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 बोला.
हा बोला.
अहो पण साहेब ती गाडीवर ट्रिपल सीट आहे, लायसन नाही ना त्याच्याकडे वरून. अहो पण
मामा मामा
बरं बरं बघतो मी. बरं हे घे, ट्रिपल सीट जाऊ नका पुन्हा. काय टकलून पडसाल कुणीकडे तरी.
हो चला रे.
काय लायसन ठेवा.
चाबी चाबी चाबी.
गाडी माझ्याकडे आहे.
निघा.
चला येतो.
ते असं आहे, कुणाचंच ऐकत नाही तो, हे काय करावं?
हा प्रभू, पडले की.
हो चित्रगुप्त, ट्रॅफिक पोलिसांनी सांगून सुद्धा यांनी त्याचं ऐकलं नाही.
हो, वरून त्याच्यासोबत हुज्जत घालत होते प्रभू.
आणि त्यांच्या घरच्यांनी त्यांना सपोर्ट केला.
हा, यांचा ऍक्सिडेंट नाही होणार तर काय होणार प्रभू?
बरोबर म्हणताय चित्रगुप्त.
प्रेक्षकांनो, जर माझ्या वडिलांनी पहिलेच मला रागवलं असतं तर आज माझी ही पाळी आली नसती.
प्रेक्षक मित्रांनो, मी जर पोलीसवाल्यांचं ऐकलं असतं तर आज ही आमच्यावर वेळ आली नसती.
प्रेक्षकां मित्रांनो, आज आम्ही तीन तीन जण टिबल सीट गेलो नसतो तर आमची ही आज वेळ आली नसती.
लक्षात ठेवा मायबाप प्रेक्षकांनो, गाडीला रिव्हर्स गिअर आहे पण जीवनाला नाही. एकदा का आपला अपघात झाला तर तो माणूस जागीच मेला. म्हणून ट्रॅफिकचे नियम पाळा. दोघ जण गाडीला बघून दोघ जण बसा, तिघे तिघे बसू नका, नाहीतर आमचे यमराज आहेतच, तुम्हाला तर माहितच आहे.
अपघात टाळा.
आणि ट्रॅफिक पोलीसवाल्यांना सहकार्य करा, ते तुमच्या जीवाच्या रक्षणासाठीच आहेत. धन्यवाद.
चला प्रभू.